MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटाव तालुक्यातील एकूण 68 मास्तरांनी लोकसभा निवडणूक प्रशिक्षणाला दांडी मारल्याने प्रांत अधिकारी तथा माढा लोकसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी सर्वांनाच नोटीस बजावली आहे. निवडणूक काळामध्ये प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन स्तरावरील शिक्षक आणि प्राध्यापकांना इलेक्शन ड्युटीची ऑर्डर काढली जाते. काही शिक्षक प्रामाणिकपणे आपल्याला नेमून दिलेली जबाबदारी पार पाडतात, परंतु अनेक जण काही ना काही पळवाटा शोधून या जबाबदारीपासून दूर पळतात. त्याप्रमाणे माण आणि खटाव तालुक्यातील लोकसभा निवडणूक पूर्व प्रशिक्षण दहिवडीतील स्वाती मंगल कार्यालय आणि परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय या ठिकाणी संपन्न झाले. या प्रशिक्षणादरम्यान EVM मशीनबद्दलची सर्व माहिती देण्यात आली. सध्या लोकांमध्ये EVM मशीनबाबत अनेक गैरसमज आहेत. त्या अनुषंगाने निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचना, निवडणूक काळातील नियम, नवीन तरतुदी आणि निवडणुकीदरम्यान पार पाडावयाची जबाबदारी याबाबत सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले. या दरम्यान काही शिक्षकांना इतर मतदान अधिकारी, पीठासीन अधिकारी आणि प्रथम मतदान अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पूर्व प्रशिक्षण काळामध्ये नेमून दिलेल्या जबाबदारीपासून पळवाटा शोधणाऱ्या एकूण 70 जणांना प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी नोटीस बजावली आहे. त्यापैकी 2 जणांनी आपला राजीनामा सुपूर्त केला असल्याची माहिती निवडणूक कक्षामार्फत मिळाली आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.